संपूर्ण हरिपाठ मराठी अर्थासह भाग पाचवा. आतापर्यंतच्या भाग 1, 2, 3 आणि 4 यामध्ये आपण एकूण 16 अभंग बघितले. आज आपण त्या पुढील अभंग बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. अभंग क्रमांक 17. Haripath कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्रातृ सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले, ज्ञान गूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. माऊली म्हणताय की जो साधक हरिपाठाची कीर्ती आपल्या मुखाने नेहमी गातो, सदा हरिपाठाचं संकीर्तन करतो, तो स्वतःही पवित्र होतो आणि त्याचा देहसुद्धा पवित्र होतो. आणि देह शुद्ध झाला म्हणजे मनही पवित्र होतं. भगवंताच्या नामाचा प्रचार आणि हरिपाठाचं गायन केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतात. मन पवित्र झाल्यास आत्मज्ञानसुद्धा प्राप्त होत असतं. हरिपाठाचं सामर्थ्य एवढं अपार आहे की त्याने भक्त अनंत तपाचं पुण्य कमवतो. त्याला चिरंजीव असं वैकुंठ सुख प्राप्त होतं. माऊली म्हणतायत, मातृपितृ भ्रातृ सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. म्हणजे जो भक्त हरिपाठ करतो त्याच्या संपूर्ण कुटुंबाला ही प्राप्ती होते. त्याचे आई वडील, भाऊबंद, संपूर्ण गोत्रातले लोकसुद्धा परमपदाला जातात. ज्ञानगूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. माऊली म्हणतायत की हे जे परमगूढ ज्ञान आहे ते सहज मिळणारं नाही आहे. ते मला माझ्या गुरूंनी, निवृत्तीनाथांनी दिलं आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचे वडील बंधू आणि गुरुसुद्धा. तर त्यांनी हे परमगूढ ज्ञान मला दिलं आहे असं अभंगाच्या शेवटच्या ओळीत माऊली सांगतायत. पुढील अभंग. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे कोणी, त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. ज्या साधकाच्या चित्तात, मनात नेहमी हरीचं चिंतन सुरू असतं, हरिनामाचं कीर्तन सुरू असतं, हरीशिवाय इतर कुठल्याही विषयात जो रमत नाही त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. जो मनुष्य हरिनामाचा जप करतो त्याला वैकुंठ प्राप्ती होते आणि तो भगवंताशी जोडला जातो. तसेच सर्व तीर्थयात्रांचे पुण्यसुद्धा त्याला सहज मिळते. म्हणजेच फक्त तीर्थयात्रा करण्याऐवजी जर हरीचं नाव घेतलं तर सर्व तीर्थयात्रांचं फळ प्राप्त होतं. खरं आहे अगदी, त्याच्याच ठिकाणी तर सर्व तीर्थ आहेत. माऊली पुढे म्हणतायत, मनोमार्गे गेला तो तेथे मोकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. म्हणजेच जो मोहाच्या मार्गावर जातो तो त्याच मार्गावर अडकून राहतो, परंतु जो हरिपाठात स्थिर होतो तो खऱ्या अर्थाने धन्य होतो.
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. माऊली म्हणतायत की मला हरिनामाची गोडी आहे, हरिनाम मला सगळ्यात जास्त प्रिय आहे. रामकृष्णाच्या नामस्मरणाची आवड कधीही कमी न होणारी आहे आणि ज्याला हरिनामाची गोडी लागते तोच खऱ्या अर्थाने धन्य होतो. पुढील अभंग. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप, जप तप कर्म हरिविण धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांताची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके, ज्ञानदेवा मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळगोत्र वर्जियले. या अभंगात माऊली हरिनामस्मरणाचं महत्त्व तर सांगतातच आहेत, पण इतर धार्मिक साधनांपेक्षा त्याची श्रेष्ठता आणि त्याने होणारी मुक्ती याचंही अगदी सुंदर वर्णन करताय. माऊली म्हणतायत, वेद, शास्त्र, पुराण आणि श्रुती या सगळ्यांचं सार एकच आहे, भगवंताचं नामस्मरण. नारायणाच्या नामस्मरणाने सर्व साधना सफल होतात. हरीशिवाय जे काही कर्म आपण करतो ते सगळं व्यर्थ आहे. जसं भ्रमर फुलाच्या कळीत गुंतून राहतो आणि त्याचं जीवन त्यातच पूर्ण होतं, तसंच साधकाने भगवंताच्या भक्तीत रममाण झालं पाहिजे. माऊली म्हणतायत, हरीच्या नामस्मरणाचं महत्त्व ज्याला माहिती आहे त्याला हेही माहिती आहे की सगळ्या संकटांवर विजय मिळवणारं हे खरं शस्त्र आहे. हे नामस्मरण इतकं प्रभावी आहे की यमराजही अशा नामस्मरण करणाऱ्याला स्पर्शसुद्धा करू शकत नाही. अभंग क्रमांक 20. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची, अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठी, योगयाग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी, ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविण नेम नाही तुझा. नामसंकीर्तन हे विष्णू भक्तांचं मुख्य साधन आहे. जे नामस्मरण करतात त्यांची अनंत पापे नष्ट होतात. अनंत जन्मातून करण्याचं एकच असं तप आहे आणि एकच आध्यात्मिक मार्ग आहे, तो म्हणजे सदैव हरिपाठ करणे. योग साधना, यज्ञ, धर्म अधर्माच्या कल्पना आणि मायेचे बंधन हरिपाठाने सहज नष्ट होतात. फक्त हरिनामस्मरणानेच सगळ्या बंधनातून मुक्ती मिळते. म्हणूनच यज्ञ, याग, काही विधी असतील याला तेव्हाच महत्त्व आहे जेव्हा त्यात हरिनाम आहे. पुन्हा माऊली तेच सांगतायत की हरिनाम हेच सर्वश्रेष्ठ साधन आहे. हरिविण नेम नाही दुजा. तर अशा प्रकारे आजच्या भागात आपण अभंग क्रमांक 17 ते 20 पर्यंत बघितले. यानंतरचे अभंग पुढच्या भागात आपण बघणार आहोत. हरिपाठातील अभंगांचा अर्थ सांगण्याचा जो मी प्रयत्न करते आहे तो मी माझ्या शब्दात मला समजलेला अर्थ जो आहे तो सांगायचा हा प्रयत्न आहे. काही पुस्तकं वाचून किंवा इतर काही संदर्भ जे आहेत त्यातून मी मला समजलेला अर्थ शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे.
चॅनलवर सुरू केलेली संपूर्ण हरिपाठ मराठी अर्थासह ही नवीन सिरीज कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. लवकरच सगळे अभंग मराठीत अर्थासह चॅनलवर मी पोस्ट करेल. व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.